नमस्कार, M H G K Marathi या आपल्या ज्ञानवाहिनीवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस सप्टेंबर सत्तावीस मराठवाड्याच्या इतिहासात एका काळ्या दिवसाप्रमाणे नोंदवला जाईल. निसर्गाने धारण केलेले रौद्र रूप आणि त्यामुळे झालेली अपरिमित हानी पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. आज आपण मराठवाड्यात कोसळलेला महाभयंकर पाऊस आणि त्यामुळे निर्माण झालेल्या प्रलयंकारी महापुराची माहिती घेत आहोत. ही केवळ एक घटना नाही, तर मराठवाड्याच्या काळजावर झालेली एक मोठी जखम आहे. हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा निश्चितच दिला होता, परंतु हा पाऊस सर्व अंदाज धुळीला मिळवणारा ठरेल याची कल्पना कोणीही केली नव्हती. काल रात्रीपासून सुरू झालेल्या पावसाने आज सकाळी अक्षरशः प्रलयंकारी स्वरूप धारण केले. जणू काही आभाळच फाटले आणि संपूर्ण पाणी मराठवाड्याच्या भूमीवर कोसळले. काही तासांमध्येच अनेक ठिकाणी विक्रमी पर्जन्यवृष्टी झाली. यामुळे मराठवाड्यातील सर्व लहान मोठी धरणे, तलाव आणि नद्या वेगाने भरू लागल्या. पाहता पाहता सर्व जलसाठे तुडुंब भरले आणि धरणांचे दरवाजे उघडण्याशिवाय कोणताही पर्याय उरला नाही. इथूनच खऱ्या विनाशकारी महापुराला सुरुवात झाली. मराठवाड्याची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाणारी आपली गोदावरी नदी आज विनाशदायिनी बनली आहे. जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडल्याने गोदावरीने धोक्याची पातळी ओलांडून आजूबाजूच्या शेकडो गावांना आपल्या कवेत घेतले. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि नांदेड या सर्व जिल्ह्यांतील गोदावरी काठची गावे आज पाण्याखाली आहेत. नांदेड शहरातही गोदावरीचे पाणी शिरले असून परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. गोदावरीप्रमाणेच तिच्या प्रमुख उपनद्यांनी सुद्धा रौद्ररूप धारण केले आहे. पूर्णा नदीने परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांत हाहाकार माजवला आहे. येलदरी आणि सिद्धेश्वर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पूर्णा नदी दुथडी भरून वाहत आहे आणि तिने हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आणली आहे. दुसरीकडे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये मांजरा आणि तेरणा नद्यांनी प्रलय आणला आहे. मांजरा धरणाचे पाणी सोडल्याने या दोन्ही जिल्ह्यांतील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. बीड जिल्ह्यात सिंदफणा आणि बिंदुसरा या नद्यांनी आपले पात्र सोडून शेतीचे आणि घरांचे मोठे नुकसान केले आहे. संपूर्ण मराठवाडा आज जणू पाण्याने वेढला गेला आहे. या महापुराचा परिणाम अत्यंत भीषण आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. कापूस आणि सोयाबीनची पिके डोळ्यादेखत पाण्यात वाहून गेली आहेत. लाखो पाळीव जनावरे पुरात वाहून गेली आणि हजारो घरांची पडझड झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ते आणि पूल वाहून गेल्याने गावांचा संपर्क तुटला आहे आणि बचाव कार्यात मोठे अडथळे येत आहेत. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची पथके युद्धपातळीवर बचाव कार्य करत आहेत. लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली जात आहे. प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, पण पुराचा आवाका इतका मोठा आहे की मदत पोहोचवणेही कठीण झाले आहे. हा केवळ पाऊस नाही, तर निसर्गाचा प्रकोप आहे. हवामानातील मोठे बदल आणि नदीपात्रात झालेला मानवी हस्तक्षेप यासारख्या गोष्टी या प्रलयाला कारणीभूत आहेत. आज संपूर्ण मराठवाडा एका मोठ्या संकटाचा सामना करत आहे. या पुरात अडकलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षिततेसाठी आपण प्रार्थना करूया. या संकटातून मराठवाड्याला पुन्हा उभे करणे हे आपल्या सर्वांसमोरचे मोठे आव्हान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.